नमस्कार मंडळी, मी नेहा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण सत्यनारायणाच्या पूजेसाठी जो prasadacha shira करतो केळ घालून, तो शिरा मी बनवणार आहे. तर हा शिरा आपण बारीक रव्याचा वापर करून करणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वप्रथम बारीक रवा आपण काढून घेतलेला आहे एका वाटीमध्ये. पूर्ण एक वाटी मी रवा घेतलेला आहे. तेवढंच पाऊण वाटी आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. हे साजूक तूप मी घरातलं वापरलेलं आहे. त्यानंतर एक केळ घेतलेलं आहे. केळाचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. काजू बदाम असे असे अर्धवट तुकडे करून घेतलेले आहेत मी. मनुके घेतलेले आहेत, वेलची पावडर आणि आपण हे क्रीमचं दूध वापरलेलं आहे. दुधावरची जी साय आहे ती आपण अशा प्रकारे काढून त्याच्यात थोडंसं दूध घेतलेलं आहे. ती अर्धी वाटी दुधाची साय घेतलेली आहे. आणि ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1.5 वाटी आपण पाण्याचा वापर इथे करणार आहोत. तर आपण पाणी एका साईडला तापायला ठेवूया. पाणी उकळलेलं पाणी आपल्याला रव्यामध्ये घालायचं आहे. तर आता काजू बदामाचे तुकडे चांगले परतून घ्यायचे आहेत तुपावर. त्यानंतर आपल्याला ते तुकडे काढून घ्यायचे आहे एका डिशमध्ये आणि त्याच कढईमध्ये आपण रवा भाजून घेणार आहोत व्यवस्थित. रवा भाजता भाजताच आपल्याला इथे तूप टाकून घ्यायचं आहे. केळ घालून आपण व्यवस्थित रवा आता 2 मिनिटभर परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपल्याला इथे दूध आणि पाणी आपण घेतलं होतं ते आपल्याला याच्यामध्ये हळूहळू ओतायचं आहे. जास्त पटकन ओतलं तर ते रव्याचे जे शिंतोडे आहेत ते अंगावर उडू शकतात, हातावर उडू शकतात. तर आपल्याला हळूहळू इथे पाणी आणि दूध टाकून घ्यायचं आहे. तर आणि अशा प्रकारे 1 मिनिटभर मी गॅसवर झाकण ठेवून घेतलं होतं आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. आणि सर्वात शेवटी आपण ड्रायफ्रूट्स आणि वेलची पावडर घालून शिऱ्याला एक 2-3 मिनिटाची वाफ देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता शिरा मस्त मऊ लुसलुशीत झालेला आहे. सर्वात शेवटी आपल्याला थोडंसं तूप साईडने ओतून घ्यायचं आहे कढईमध्ये, जेणेकरून मस्त मऊ मोकळा होतो शिरा. तर हा शिरा खायला पण खूप छान लागतो, केळ घालून शिरा असतो केलेला. तर कोणाकोणाला हा केळ घालून केलेला शिरा आवडतो ते पण मला नक्की सांगा. आणि ही रेसिपी माझी कशी वाटली ते कमेंट करून पण सांगा. आणि नवीन जर असाल माझ्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much.